प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र कृषी सहाय्यक संघटनेनं काम बंद आंदोलन सुरू केलंय. Kolhapur सह सांगली, सातारा जिल्ह्यातील कृषी सहाय्यक या आंदोलनात सहभागी झालेत. त्यामुळे खत वाटपासह शेतीच्या कामावर परिणाम होतोय. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. Kolhapur आतील विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयासमोर संघटनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. कृषी सहाय्यकांची कनिष्ठ वेतन श्रेणी रद्द करावी, कृषी सहाय्यक भरतीनंतर नियमित वेतन लागू करावं, कृषी सहाय्यक ऐवजी कृषी सहाय्यक अधिकारी असा बदल करावा, ऑनलाईन कामासाठी लॅपटॉप द्यावेत, कृषी कामासाठी मदतनीस द्यावा या मागण्यांसाठी आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलंय. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करावं, शेती उत्पादन वाढवण्यासाठी मदत करावी असं वारंवार सांगितलं जातं. पण त्यासाठी महत्त्वाचा घटक असणाऱ्या कृषी सहाय्यकांनी ऐन पावसाळ्याच्या तोंडावर काम बंद आंदोलन सुरू केलंय. तर कृषी पर्यवेक्षक संघटनेनंही आंदोलनात उतरण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे खरीप हंगामात शेतीच्या कामावर आणि रासायनिक खत वितरण प्रक्रियेवर मोठा परिणाम होणार आहे.